स्टार प्रवाहवरील tharla tar mag या मालिकेत सध्या सुभेदार कुटुंबियांनी अर्जुन आणि प्रियाच्या लग्नासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. पूर्णाजीला दिलेल्या वचनामुळे अर्जुन मनाविरुद्ध हे लग्न करण्यास तयार झालाय. पण सायलीने मात्र काही केलं हे लग्न होऊ न देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र सध्या सायली आणि अर्जुनच्या एका रोमॅन्टिक प्रपोजलने सर्वांचं लक्ष वेधलंय. या आठवड्यात संपूर्ण tharla tar mag मालिकेची टीम आता होऊ दे धिंगाणामध्ये सहभागी होते. या शोमध्ये येत्या भागात प्रेमाचा आठवडा साजरा करण्यात येतोय. याची पहिली झलक नुकतीच समोर आली आहे. प्रोमोच्या सुरुवातीला अर्जुन सुंदर बासरी वाजवत असल्याचं पाहायला मिळतंय. यानंतर सायली आपल्या मनातील भावना सर्वांसमोर व्यक्त करते.
अर्जुनने पहिल्यांदाच वाजवली बासरी, सायलीच्या सुरांनी बरसल्या प्रेमाच्या सरी.
गळ्यात घालून प्रेमाचा हार यावेळी तरी करशील का साता जन्मीच्या सोबतीचा करार?
दरम्यान मालिकेत सुद्धा सायली आणि अर्जुनच्या रोमॅन्टिक डान्सने आपलं विशेष लक्ष वेधलंय. तर त्यांच्या डान्सच्या बिहाइंड the scene व्हिडिओजने सुद्धा प्रेक्षकांचं लक्ष वेधलंय. सायली अर्जुनचा हा रोमॅन्टिक अंदाज तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.